ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सरकारवाडा पोलिसांनी गंगापूर रोडवरील कॅफेंवरती धडक कारवाई केली आहे. शहरामध्ये सुरू असणाऱ्या अनधिकृत कॅफेंवरती नाशिक पोलीस बारकाईने नजर ठेवून आहेत. कुठलाही प्रकार या ठिकाणी घडू नये यासाठी नाशिक पोलीस पुन्हा एकदा ॲक्शन मोडवरती आल्याचं चित्र बघायला मिळत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर सरकारवाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड, दुय्यम पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण यांच्या पथकानं तसेच महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या मदतीनं ही संयुक्त कारवाई करण्यात आली आहे. सदर अनधिकृत कॅफेंची चौकशी करून कारवाई करण्यात येणार आहे असं सांगण्यात आलंय. नाशिक शहरामध्ये रात्री उशिरापर्यंत कॅफे सुरू असतात का याची देखील चौकशी होणार आहे. तसेच बेकायदेशीर कॅफेंवरती मनपाचा हातोडा देखील चालणार आहे असं देखील यावेळी सांगण्यात आलंय. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.